नमस्कार. आज पितृपक्ष, आज गेलेल्यांची आठवण म्हणून काहीतरी असा एक दिवस आहे, चांगलंच आहे. निदान आपल्याला आपल्या धकाधकीच्या जीवनातून त्यांच्यासाठी थोडासा वेळ काढावाच लागतो, असं आहे का. कारण आपण अशीच आठवण आता एकदा का वेळ गेली की आठवण कमी होते, मग कितीही कोणी कितीही जवळचा असू दे. म्हणून हा बरा आहे, हा दिवस आहे, त्यामुळे खरंच आठवण येते. खरंच आठवण येते म्हणण्यापेक्षा आता आमच्या सासू आणि मी, सासूबाई आणि मी, आमचे सासरे पण नाही राहिले, सासूबाई पण नाही, पण आमच्या दोघींचं असं नातं होतं, खूप छान होतं. शेवटी शेवटी जरा म्हणजे त्या जवळजवळ प्या त्र्याऐंशी वर्षाच्या होत्या वारल्या तेव्हा. ते शेवटचे पाच वर्ष मात्र त्यांचे चांगले गेले नाही, म्हणजे त्यांना डोक्यात स्ट्रोक वगैरे झाला, पण खूप छान नातं होतं. अगदी म्हणजे चुलीजवळ गावी गेल्या आम्ही दोघी एकत्र बसून गप्पा करायचो किंवा कुठलं कुठलं म्हणजे त्या कमी बोलायच्या पण माझ्याशी खूप माझ्याशी खूप गप्पा मारायच्या. असं म्हणजे खूप छान नातं होतं, सांगूच शकत नाही सब. बघा नाती कशी असतात, तुम्हाला सांगते, थोडं जरी आईबाबांसाठी मी केलं की हे खुश व्हायचे. म्हणजे पुरुषांचं तुम्हाला सांगते, जसं खाण्या खाण्यातून म्हणजे चांगलं चांगलं आपण केलं की पुरुष खुश होतात, म्हणतात ना कोणाकोणाचा रस्ता पोटातून असतो. तशी दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या तरी अनुभवावरून, अभ्यासावरून, की मी आईबाबांसाठी केलं की ते खुश व्हायचे. म्हणजे आपल्या नवऱ्यांच्या आईवडिलांसाठी आपण केलं किंवा त्यांच्या कुठल्याही घरच्या माणसांसाठी आपण केलं ना की ते खुश होतात, त्यांना बरं वाटतं. जसं कसं आपल्या आपल्या आईसाठी किंवा आपल्या भावासाठी, आपल्या वडिलांसाठी प आपल्या नवऱ्यांनी केलं थोडंसं जरी तरी आपल्याला खुशी वाटते, अरे बापरे असं केलं त्यांनी, म्हणजे बरं वाटतं आपल्याला, प्रे आपोआप प्रेम येतं. तसंच सेम पुरुषांचं असतं की आपल्या त्यांच्या आईवडिलांसाठी, त्यांच्या बहीण भावंडांसाठी केलं आपण थोडंसं की ते मनातून खुश होतात. भले बोलले नाहीत तरी मनातून खुश होतात. त्यांच्या कृतीतून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून आपल्याला जाणवतं. म्हणजे हे पुरुषांचं हे हा पण एक मार्ग आहे की ते आपल्यावरती खुश व्हायचा, की त्यांच्या आईवडिलांसाठी, त्यांच्या घरातल्या माणसांसाठी करा. शिवाय त्या काही काही तर खाण्यासाठी असं, म्हणजे खाण्यात चांगलं चांगलं खायला बोलले केलं की ते खुश होतात. असे सगळे मार्ग असतात, आपण ते शोधायचे असतात.
आता थोडं थोडं पितरांना पितृपक्ष म्हणून काय काय बनवलं ते सांगा, दाखवते तुम्हाला बघा. आणि कसं प पटापट आपलं सकाळी उठले तर हे बघा, हे ह्याचं पीठ भिजवलं आपल्या वड्यांचं. बघा वड्यांच्या पीठमध्ये काकडी किसून घेतली, नंतर ती पाण्यात थोडी उकळवायची, त्यात थोडंसं गूळ घे, त्याच्यामध्ये थोडं गूळ टाकायचं आणि जरासं ते उकळवायचे, म्हणजे काकडीचा रस त्याच्यात येण्यासाठी. नंतर तांदळा तांदळाचं पीठ घेतलं, त्यात दोन चमचे ता चण्याचं पीठ घेतलं आणि ते हलका गरम पाणी, पाणी जरी उकळवलं आपण तरी मळताना पाणी हलकं घ्यायचं. आता ते करून बाजूला ठेवलं. हे पटापट पटापट करायचं सगळं. लगेच बिरडं काढलं. आमच्या कोकणात कसं काही असू द्या, गौरी असू द्या, गणपती असू द्या, उपवास सुटायचा असू द्या, काही असू द्या, आम्ही ते बिरडंच करणार. म्हणजे वाल वाल वालाची भाजी म्हणायची, तर आमच्या गावाला बिरडं म्हणतात आणि कोकणी मसाल्यातलं. मग ते बिरडं केलं पटकन. नंतर कढई ठेवली, ती पण माझ्या सासूबाईंचीच, तुम्हाला मी सांगितलं ना. कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, भेंडी भरलेली ते सगळी घातली आणि ते ती फ्राय केली. हे बघा, ती परतून बाजूला काढली, त्याच कढईत तेल घातलं आणि पटकन ही सगळी स तयारी सुनबाईंनी करून ठेवलेली, मी आपली पटापट पटापट फोडण्या देते. याच्यात न आपले पडवळची भाजी आहे आणि भोपळा बारीक केलेला आहे, तो केला एकत्र बाजूला केलं. कारण भेंडी आणि ते सगळं एकत्र केलं तर चिकचिकीत होतं, ते बाजूला केलं. आता कारल्याची भाजी ती घातली, त्याच्यातच हे करून काढली, ती बाजूला काढली. आता काय आहे, आता कारलं, भेंडी, पडवळ ह्या भाज्या मुलांना आवडतच नाही. त्यांना फ्लावर, वाटाणा, ते काय ते पनीर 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 वाटाणा, छोले पनीर, छोले भटुरे हे सगळं आवडतं. आता नंतर आपल्याला ह्याचंच पान पण मिळणार आहे बरं का. ह्या सगळ्या भाज्या करून काढल्या, झालं. आता इकडे खीर ढवळली, झालं जेवण तयार. वडे करून काढले, पान बारा वाजता तयार, आईबाबांना ठेवलं. असं सगळं आहे. आता हे पित्र दिवा लावा, गरिबांना काही द्या. अगदी गरीब आपल्याकडे काम करायला येणारी, तिला जेवायला द्या, का आपले कचरा घेऊन जाते तिला काही द्या, म्हणजे तेवढं पुण्याचं काम. बाकी माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा. नमस्कार.